नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फिश करी, माशाचा रस्सा. जसे की कोकणात वेगवेगळ्या पद्धतीचे मासे मिळतात, वेगवेगळ्या पद्धतीने बनवले सुद्धा जातात. तसेच आज आपण इथे नेहमीसारखीच पद्धत आहे, पण ग्रेव्ही मात्र कोकणाचा आभास होईल एवढी स्वादिष्ट, चटकदार, सोप्या पद्धतीने बनवायला सुरुवात करूया. तर फिश करीसाठी इथे मी अर्धा किलो कटला मासा घेतला आहे. कटला रऊ मासा जवळपास सहजपणे सर्वीकडेच मिळून जातो किंवा तुम्ही कुठलाही मासा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मासे मुरण्यासाठी मी एक चमचा एवढी हळद, पाव चमचा मिरची पूड, अर्धा चमचा मीठ आणि अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस. हे सर्व पावडर मसाले आणि लिंबाच्या फोडीचा रस माशांना चांगला आपण लावून घेऊयात. मी इथे असं चमच्याने मिक्स करून घेत आहे सर्व. तुम्ही हाताने सुद्धा हे सर्व मिक्स करून माशांना चांगलं लावून घेऊ शकतात. मस्त असे मासे या मसाल्यात कोट झाले आहेत. आता एक पंधरा ते वीस मिनिटं मुरण्यासाठी ठेवूयात, तोपर्यंत वाटण करून घेऊयात. तर इथे घेतले आहे मी अर्धी वाटी सुके खोबरे किसलेले, त्याचबरोबर एक मोठा कांदा अशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेला जाडसर, त्याचबरोबर सतरा ते अठरा लसण पाकळ्या. लसण थोडासा मोठा आहे, तुम्ही वीस ते पंचवीस लसण पाकळ्या घेऊ शकता. लसण थोडासा जास्त घ्यायचा, याने काय होतं की माशाचा ओशाळ वास थोडासा कमी होतो आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त चटकदार होते. एक लहान आकाराचा टमाटा मोठ्या फोडींमध्ये असा चिरून घेतला आणि एक इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले. आता हे सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि सोबतच घालूया सुके किसलेले खोबरे, त्याचबरोबर एक चमचा एवढी खसखस, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धी मूठ कोथिंबीर देठासहित. आता पाणी घालून हे वाटण चांगले बारीक असे दळून घेऊयात. तर वाटण आपलं तयार आहे. तर हे पहा, आता मासे आपण इथे थोडेसे फ्राय करून घेऊयात. तर गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया तेल. तेल गरम झाले त्यानंतर एक एक माशाचा असा तुकडा सोडून घेऊयात. मी इथे दोन बॅचमध्ये हे मासे तळून घेणार आहे. हवं तर तुम्ही जास्त तेल घालून एकाच वेळी हे मासे तळून घेतले तरीही चालेल. तेल चांगलं गरम होऊ दिलं की मग मासे सोडायचे. तर आता मासे आपण एक एक करून असे पलट करून घेऊयात आणि दोघंही बाजूने थोडेसे फ्राय झाले की मग काढून घेऊयात.
तर हे पहा, तर मासे आपल्याला इथे जास्त तळायचे नाहीयेत किंवा कुरकुरीत करायचे नाहीये, तर या पद्धतीने मी इथे सर्व मासे असे तळून घेतलेत. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी मी त्याच कढाईमध्ये अजून थोडंसं तेल घातलं आणि तेल चांगले गरम झाल्यानंतर यात वाटण घालून घेऊयात. तुम्ही हवं तर दुसऱ्या कढईमध्ये सुद्धा बनवू शकता, पण याच तेलाच्या कढईमध्ये आपण मासे फ्राय केले होते आणि तेलही शिल्लक होतं, म्हणून त्यातच अजून थोडेसे तेल घालून हे वाटण चांगले परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं परतवून घ्यायचं. थोडंसं प्रमाण कमी झालं की मग आता यात घालून घेऊयात आपण काही पावडर मसाले. एक चमचा एवढी लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता तुमच्या आवडीनुसार. पाव चमचा हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढा गरम मसाला किंवा फिश करी मसाला आणि हे पावडर मसाले चांगले यात वाटणात मिक्स करून घेऊयात. तेल सुटेपर्यंत मसालेसुद्धा आपण चांगले परतवून घेतलेत. आता यात घालूया वाटणातलं पाणी. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी यात ॲड करून घेतलं आणि चांगलं हे मिक्स करून घेऊयात. हा मसालासुद्धा आपण अर्धा ते एक मिनटं चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊयात. म्हणून काय करायचं की यावर झाकण ठेवूयात आणि काही सेकंदांसाठी मसाला मस्त तवंग येईपर्यंत शिजू देऊयात. आता एक मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असा मसालाही शिजला आहे. पण इथे कच्च्याच मसाल्याचं वाटण केलं होतं म्हणून हा मसाला चांगला असा परतवून परतवून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत परतवल्यानंतर यात घालून घेऊया माशाचे पीस आणि मसाल्यामध्ये पीस चांगले एकजीव करायचे, चांगले असे हे मिक्स करून घ्यायचे. अगदी अलगद हाताने मस्त असे मसाल्यात मिक्स करायचे. तर शेजारच्या बर्नरवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता यात गरम पाणी घालून घेऊयात. जेवढी आपल्याला ग्रेव्ही पातळ घट्ट हवी आहे तेवढी पाणी घालून वाढवून घेतलं आणि एकदा मिक्स करून घेऊयात. गरम पाणी घालून मस्त असं हे ढवळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथे आपण गरम पाणी घातलं आणि मासेसुद्धा मस्त मसाल्यातच सोडले तरीसुद्धा या माशांचा अजिबात चुरा झालेला नाही किंवा एकही माशाचा असा तुकडा झालेला नाही. रस्साही फार चटकदार असा झाला आहे आणि मस्त अशी तर्रीही आली आहे. अजून रस्सा उकळला सुद्धा नाही. तर आता एक उकळी येण्याची वाट पाहू.
मस्त अशी खळखळ उकळी आली, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एकदा आता मीठ घातल्यावर ढवळून घेऊयात. मीठ मस्त पूर्ण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा ही ग्रेव्ही एक तीन ते चार मिनटं झाकण न ठेवता अशीच ही शिजू देऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून इथे अर्ध्या ते एक मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ शकता. तर आता मस्त अशी माशाची ग्रेव्ही उकळली आहे आणि रस्साही घट्टसर झाला. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम फिश करी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता आपलं करीसुद्धा मस्त अशी दाटसर झाली आहे आणि फार टेस्टी आणि चटकदार अशी ही ग्रेव्ही झाली आहे. एकदा नक्की बनवून पहा. मस्त असा स्वादिष्ट आणि रुचकर हा माशाचा रस्सा झाला आहे. आता प्लेट सर्व करून घेऊयात. तर चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत मस्तच लागतो आणि भातासोबत सुद्धा अप्रतिम लागतो. तर तयार आहे आपली फिश करी आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी दाटसर आहे. फिश करीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.